आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी करवीर पोलीस ठाणे येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त हद्दीतील मंडळांचे, तालमीचे अध्यक्ष, पदाधिकारी यांची शांतता समन्वय बैठक घेण्यात आली. सदरचे जयंती अनुषंगाने बदलत असलेले स्वरूप, त्यामुळे होणाऱ्या घटना, अपघात प्रतिबंध उपाययोजना, सामाजिक विधायक प्रबोधनात्मक कार्यक्रम, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, शिवचरित्र जनजागृतीपर कार्यक्रम घेऊन ते आचरणात आणून पारंपरिक वाद्याचा वापर करून रहदारीस अडथळा अथवा कोणताही अनुचित प्रकार होणार नाही, अशा प्रकारे शिवजयंती उत्साहात व शांततेत पार पाडावी, याबाबत करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी मार्गदर्शन केले.
महिलांना युद्ध, मुलींना मुलींना शिक्षण देतात ना, असं पारंपरिक युद्ध कला, त्या दृष्टीने त्यांना प्रोत्साहन द्या. महिलांना त्या पूर्ण ह्याचं नेतृत्व द्या. मुलींना चांगले लेझिमचे करा. दान. छत्रपती हे छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्या महिलेबद्दलचं काय आहे? वाक्य आहे. ज्या काळात दुसऱ्यांच्या युद्धात जिंकलेल्या महिला ही स्वतःची प्रॉपर्टी म्हणून त्याचा असं छत्रपती शिवाजी महाराज असे व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही अँगलनं बघा, कुठलाही माणूस म्हणून बघा, सगळ्यात श्रेष्ठ राजा तुम्हाला दिसेल. अनेक राजे चांगले होते म्हणून म्हणजे उद्ध्वस्त होते. पुण्यावरती ज्यावेळेला मुघलांनी गाढवांचा नांगर फिरवला सत्तेनं आणि गाव पूर्ण उद्ध्वस्त झाली शेती, तेव्हा त्यांनी सोन्याचा नांगर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मावळा न्यूज 24 चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
स्टँडर्ड एकदम एकदम काय म्हणतो, सुप्रीम लेवलचा होता. गणेशोत्सव का शिवजयंती एकत्र यायचं, नुसतं एकत्र नाही, विचारांची.